सर्वांना ख्रिस्तात सलाम. घोषणा करणाऱ्याची वाणी ऐकू येते की अरण्यात परमेश्वराचा मार्ग सिद्ध करा, आमच्या देवासाठी रानात सरळ राजमार्ग करा. यशया संदेष्टाचे सुधारक उद्गार जीवनरूपी अरण्यात सरळ मार्ग अनुसरायला आपल्याला आव्हान करतात. इतकंच नाही तर पश्चातापाचा बाप्तिस्मा देणारा योहान तोही हेच उद्गार आपल्याला मत्तय तीन तीन मध्ये सांगतो. अरण्यात घोषणा करणाऱ्याची वाणी झाली, परमेश्वराचा मार्ग सिद्ध करा आणि त्याच्या वाटा नीट करा. ख्रिस्ती क्रांती या पर्वाच्या दुसऱ्या भागाकडे आपण वळत आहोत. यशया आणि बाप्तिस्मा करणारा योहान यांचे आव्हान स्वीकारून तत्कालीन काळात ढासाळलेल्या पावित्र्याच्या प्रमाणाविरुद्ध आणि मंडळीचे जनक जो अनाचार माजवत होते त्याविरुद्ध आवाज उचलणारे विश्वासणारे म्हणजेच ख्रिस्ती क्रांतिकारी. आता खरं तर ख्रिस्ती क्रांती याची सुरुवात हातोड्याच्या एका ठोकाने झाली. एकतीस ऑक्टोबर पंधराशे सतरा याची दुपार जर्मनीमध्ये राईन नदीपासून जवळ असलेल्या विटनबर्ग नावाचं एक गाव. हे गाव पुण्यासारखंच एक विद्यापीठ असं असलेलं एक गाव होतं. एक तरुण एक तरुण जर्मन साधू शहरातील सर्वात प्रमुख इमारत म्हणजेच कासल चर्च याकडे वेगाने पावले टाकीत चालत जात आहे. चर्चच्या दारावर तो पंच्याण्णव मुद्द्यांची यादी असलेले एक कागदपत्र ठोकून लावतो आणि हे करून तत्कालीन पृथ्वीवरील सर्वात शक्तिशाली साम्राज्य आणि अधिकार यांना तो आव्हान देतो. आणि हे साम्राज्य म्हणजे पोप आणि तेव्हाचा रोमी सम्राट. तत्कालीन ख्रिस्ती मंडळीमध्ये इतकी बिकट परिस्थिती का झाली? मंडळीचे जे जनक म्हणजे पोप आणि पाळक यांनी दहा ते पंधरा शतकामध्ये इतकी सत्ता कशी मिळवली? मंडळी व ख्रिस्ती विश्वासणारे हे येशूच्या व नियमशास्त्राच्या शिक्षणापासून दूर भटकले असे का झाले? पहिल्या शतकात, आपण पहिल्या शतकाकडे वळूया. पहिल्या शतकात ख्रिश्चन धर्म हा गुन्हा मानला जायचा. रोमन साम्राज्याला धोका वाटल्याने निरो आणि इतर सम्राटांनी येशूच्या विश्वासणाऱ्यांवर भयानक अत्याचार आणि त्यांच्यावर भयंकर ॲट्रॉसिटीज करणं त्यांनी चालू केलं. परंतु या भीषण छळातूनही प्रेषितांच्या काळात मंडळी, बायबल आणि येशूचा शुद्ध शिकवण ही ठाम राहिली.
येशूचे जे विश्वासणारे होते त्यांनी त्याची शिकवण कायम ठेवली आणि त्याच शिकवणीवर ते चालू लागले. खरं तर या छळवादाच्या अग्नीने मंडळी आणखीन शुद्ध झाली आणि आणखीन प्रेरणा त्या मंडळीला मिळू लागली. अनेक लोक रक्तसाक्षी झाले आणि रक्तसाक्षी झालेल्यांचे रक्त हे बीजासारखे अंकुर घ्यायला लागले. परंतु दुर्दैवाने दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीच्या ख्रिस्ती धर्म स्वीकारणाऱ्यांबरोबर मूर्तीपूजा आणि धर्मत्याग ही मंडळीमध्ये मिसळू लागला. हळूहळू पाखंडीपणाचा रोग हा ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांमध्ये पसरला आणि श्रद्धा कुठेतरी गमावली. येशूने दिलेल्या महान सत्यांपैकी बरेच काही नष्ट झाले, संपुष्टात आले. मंडळी जी येशू आणि प्रेषितांनी संपूर्ण जगात घोषणा करण्यासाठी उभारली होती ती रूढी, परंपरा आणि प्रथा या सर्वांच्या प्रसारांमध्ये कुठेतरी हरवली. बायबल हे सर्वांना उपलब्ध नव्हते. बायबल हे चर्चमध्ये साखळदंडांनी कुठेतरी बांधून ठेवले होते आणि ते बायबल त्यांना समजेल अशा भाषेमध्ये नाही तर लॅटिन भाषेमध्ये ते बायबल चर्चमध्ये बंदिस्त असे होते. फक्त तेव्हाचे जे प्रीस्ट होते, तेव्हाचे जे पाळक होते, तेव्हाचे जे पोप होते त्यांनाच ती बायबल वाचण्याची मुभा होती किंवा त्यांनाच ते बायबल समजत होते, कारण की ते लॅटिन नावाच्या भाषेमध्ये होते आणि लोक हे इंग्रजी किंवा त्यांच्या त्यांच्या भाषा बोलत असत. अशा प्रकारे भ्रष्ट चर्चने लोकांना अंधपणे त्यांच्या खोट्या शिकवणी शिकवणीचे अनुसरण करायला लावले आणि देवाच्या सत्याचा प्रकाश लोकांपासून लपवला गेला. चर्चने लोकांना त्यांच्या पापमुक्तीसाठी पैसे भरा तरच तुम्हाला स्वर्गाचा राज्य मोकळं होणार, तरच तुम्हाला नरकात तुमची जी शिक्षा होणार आहे ते नरक दंडाची शिक्षा तुम्हाला कमी करण्याचं आश्वासन आम्ही देतो, असे तेव्हाचे पाळक वर्ग लोकांना आश्वासन देऊन त्यांच्याकडनं पैसे लुबाडायला लागले. असा हा एक भयंकर काळ दहाव्या ते पंधरा शतकामध्ये आपल्याला दिसून येतो आणि म्हणूनच ह्याला अंधार युग किंवा डार्क एज असे म्हटले जाते. परंतु जेव्हा वाटते की अंधार कधीच संपणार नाही तेव्हाच प्रभात तारा उगवतो. अशीच एक व्यक्ती ज्याला सुधारणेचा प्रभात तारा मानले जाते ती व्यक्ती म्हणजे जॉन वायक्लिफ. जॉन वायक्लिफ हे इंग्लंडमध्ये एक पाळक होते आणि चौदाव्या शतकातील एक तत्वज्ञ होते, ज्याने आपल्या कारकिर्दीचा बहुतांश ऑक्सफोर्ड विद्यापीठात प्राध्यापक म्हणून त्यांनी घालवला. हे त्या काळची गोष्ट मी करत आहे. त्यांनी बायबलचा सखोल अभ्यास केला आणि ते करून त्यांना आढळले की चर्च ही अशी शिकवण आपल्याला देत आहे आणि अशा प्रथा शिकवत आहे ज्या बायबलमध्ये कुठेच नोंदवल्या नाहीत.
वैक्लिफचा वायक्लिफला असेही आढळले की बायबल हे देवाने सर्वांसाठी दिलेले आहे, तर त्याला चर्चमध्ये बंदिस्त करून साखळदंड बांधून त्याला इतर भाषेंमध्ये नमूद करून ठेवणे हे चुकीचे आहे. बायबल हे त्यांच्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोचलेच पाहिजे. चर्चने हे का केलं होतं याचं एक कारण तुम्ही समजून घ्या प्रियांनो. कारण की चर्चनी जर त्यांना बायबल लोकांना त्यांच्या हातात दिले असते तर लोकांना सत्य कळले असते आणि मग पोप आणि तेव्हाचे जे पाळक वर्ग होते त्यांना लोकांकडनं पैसे आणि अनेक प्रकारचे सर्व्हिसेस लुबाडण्याची संधी मिळाली नसती. विक्लिफनी चर्चच्या खोट्या शिकवणी आणि भ्रष्टाचाराविरुद्ध प्रचार सुरू केला आणि याने चर्चचा कोप त्याच्यावर आढळला. विक्लिफला अनेकदा बिशपांसमोर आणि तत्कालीन पाळक वर्गासमोर हजर राहण्यास सांगितले, परंतु प्रभावशाली अधिकाऱ्यांनी त्याचे संरक्षण केले. कारण त्याच्या त्याच्या मागे पण एक कारण होते. कारण विक्लिफ हा चर्चच्या विरोधात बोलला आणि अधिकाऱ्यांना सत्ता मिळवण्यासाठी ते अनुकूल होते. त्याला ऑक्सफोर्डमधील त्याच्या पदावरून हद्दपार करण्यात आले आणि पाळक म्हणून त्याला सर्व चर्चेसमधून बहिष्कृत करण्यात आले. का? कारण त्यांनी सत्य सत्य लोकांसमोर आणले म्हणून. विक्लिफचा तेराशे अठ्ठेचाळीस मध्ये पक्षघाताने मृत्यू झाला, परंतु त्याचा प्रभाव इतका प्रबळ होता की तीस वर्षांनंतर देखील चर्चने त्याला पुन्हा औपचारिकरित्या त्याची निंदा करण्याचं ठरवलं. विक्लिफचा मृतदेह बाहेर काढण्यात आला, तो जाळण्यात आला आणि त्याची राख जवळच्या नदीत फेकून देण्यात आली. कारण चर्चच्या अधिकाऱ्यांना वाटले की त्याचे अवशेष जाळून ते त्याची स्मृती, त्याचे जीवन आणि त्याचे शिकवणी हे नष्ट करू शकतील. परंतु ज्याची सुरुवात झाली ते कोणीच थांबवू शकत नव्हतं. काही वर्षातच विक्लिफच्या लिखाणाचा आणि शिकवणीचा प्रभाव हा जवळच्याच प्राग नावाच्या देशात पोहोचला, जिथे ही शिकवण जॉन हस जॉन हस नावाच्या एका तरुण पाळकाला मिळाली आणि प्राग विद्यापीठात लवकरच तो प्रभावित झाला आणि त्यांनी ही शिकवण लोकांपर्यंत तो पोहोचू लागला. जॉन हस जसजसा बायबलचा अभ्यास करू लागला तसतसा त्यालाही जाणवले की जॉन विक्लिफ हा बरोबर होता आणि चर्चला खरोखर सुधारणेची सक्त जरूरत होती, सक्त गरज होती. आणि म्हणूनच अजून विशीच्या उंबरठ्यावर, खूप तरुण हा पाळक होता, विशीच्या उंबरठ्यावर असताना जॉन हसने त्याच्या बेथलेहेम चॅपेलमध्ये चर्चच्या खोट्या शिकवणी आणि भ्रष्टाचाराविरुद्ध धैर्याने तो बोलू लागला. येथेच त्याने प्रागच्या लोकांना त्यांच्या स्वतःच्या भाषेत येशूची सुवार्ता सांगितली. चर्चमध्ये तेव्हा सुद्धा लॅटिन भाषा वापरली जायची. त्यांच्या त्यांच्या भाषेत त्यांना सुवार्ता सांगण्यास, येशूबद्दलची माहिती सांगण्यास हे त्यांना त्यांना परवानगी नव्हती, त्यांना मज्जा त्यांना मज्जा होता.
त्यांनी धाडस करून चेक भाषेमध्ये, म्हणजे त्या काळी प्रागची जी भाषा होती त्या भाषेमध्ये त्यांनी सुवार्ता सांगण्यास आणि चर्चची जी विधी आहे ती घेण्यास सुरुवात केली. त्यांनी धर्मगुरूंच्या अनैतिक आणि उधळपट्टी जीवनशैलीचा निषेध केला. हसने त्या काळातील महान मध्ययुगीन चर्चला आव्हान दिले. जसे काही वर्षांआधी जॉन विक्लिफनी इंग्लंडमध्ये दिले होते, तसे इथे प्रागमधनं त्याने चर्चला आव्हान दिले. त्याच्या श्रद्धेमुळे त्याला केवळ संकटांनाच तोंड द्यावे लागणार होते. चौदाशे पंधरा मध्ये त्याच्या शिकवणीचा जाब विचारण्यासाठी त्याला जवळच्याच कॉन्स्टन्स नावाच्या शहरामध्ये बोलवण्यात आले. जसं विक्लिफलाही एका काळी बोलवण्यात आलेले, तसेच जॉन हसला देखील बोलवण्यात आले आणि त्याला जाब विचारण्यात आला की तू अशी शिकवण का देतोस? सम्राटाने खटल्याचा निकाल काहीही लागला तरीही तुम्हाला आम्ही सुरक्षित ठेवण्याची हमी देतो असे म्हटले. मात्र जॉन हस तिथे पोहोचल्यावर त्याला तुरुंगात टाकण्यात आले आणि नंतर कॉन्स्टन्स कॅथेड्रलमध्ये त्याच्या विरोधात खटला भरण्यात आला. हसने तो स्वतः हसने तो स्वतः निर्दोष असल्याचा दावा केला आणि पवित्र शास्त्रातनं त्याला दोषी ठरवावे अशी त्यांनी मागणी केली की मी जे सांगत आहे ते पवित्र शास्त्र विरोधात जर असले तर मी दोषी आहे, नाहीतर मला मोकळं जाऊ द्यावं. आपली श्रद्धा नाकारण्यास त्यांनी मनाई केली, त्यांनी नकार दिला. आणि शेवटी सहा जुलै चौदाशे पंधरा रोजी हसला कॉन्स्टन्सच्या बाहेरील एका ठिकाणी नेण्यात आले आणि खांबाला बांधून जिवंत जाळण्याचा आदेश जॉन हसला देण्यात आला. खांबाला साखळदंडाने बांधण्यापूर्वी हसने गुडघे टेकून प्रार्थना केली, प्रभू येशू ख्रिस्ता, तुमच्या पवित्र सुवार्तेसाठी मी आनंदाने आणि नम्रतेने हे लज्जास्पद मरण स्वीकारण्यासाठी तयार आहे. माझ्या शत्रूंना मात्र तू क्षमा कर, अशी प्रार्थना त्यांनी केली. त्यानंतर त्याला खांबाला बांधण्यात आले आणि आग पेटवली गेली. जॉन हसच्या राखेला उचलून जवळच्याच राईन नदीत फेकून देण्यात आले. प्रियांनो, या क्रांतिकारां क्रांतिकारींना इतकी प्रेरणा कुठून आली? त्यांना चर्चवर प्रेम होतं आणि अनेक पिढ्यांपासून शिरलेली जी गैरप्रथा आणि ज्या खोट्या शिकवणी होत्या त्या दुरुस्त करून आतून सुवार्ता व्हावी ही त्यांची तीव्र इच्छा होती. बायबल आणि त्याचा संदेश, जो खरा संदेश आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा आणि लोकांचं जीवन परिवर्तित व्हावं हीच त्यांची अतोनात इच्छा होती. दुर्दैवाने चर्चने त्यांच्या सुधारणेच्या आव्हानाला नकार दिला आणि ह्या माणसांवर हल्ला केला किंवा त्यांना फाशी दिली. पण या नंतर काय होणार? अनेक लोक जे रक्तसाक्षी झाले त्यांच्या जीवनाला अर्थ मिळणार का नाही?
या सुधारकांचे प्रयत्न आणि मृत्यू व्यर्थ जातील का? चर्चला सत्य समजेपर्यंत आणि पश्चाताप करेपर्यंत आणखी किती लोकांना फाशी घ्यावी लागणार? याच काळाच्या जवळपास शंभर वर्षानंतर लुथर नावाचा एक व्यक्ती जन्माला आला. लुथर नावाच्या कुटुंबात मार्टिन नावाचा एक व्यक्ती जन्माला आला आणि ह्या सुधारकाचा जन्म झाल्यानंतर त्यांनी जे शिक्षण घेतलं आणि पवित्र शास्त्राचा अभ्यास ज्यांनी केला आणि चर्चच्या विरोधात त्याने जो आवाज उचलला त्यामुळे संपूर्ण मध्ययुगीन चर्चचा इतिहास बदलला. या मार्टिन लुथरबद्दल आपण पुढच्या पर्वात पाहूया. आमेन.